मंडळी, तर कशा सगळे मजेत ना? तर आज आपण बनवलेलं आहे मुलांच्या टिफिनसाठी रवा इडली बनवले. अगदी झटपट 20 ते 25 मिनिटांमध्ये होणार ही रेसिपी आहे. सकाळी नाश्त्याला तुम्ही देऊ शकता, मुलांच्या डब्यासाठी देऊ शकता. एकदम फटाफट होणारी रेसिपी आहे. पहिला आपण ह्याचा रवा प्रीमिक्स बनवून घेतलेला आहे, रवा इडली प्रीमिक्स बनवून घेतलेला आहे आणि मग त्याच्यानंतर आपण त्याची इडली बनवून घेतलेली आहे. तर खूपच एकदम छान झालेल्या आहेत, मस्त इडल्या, एकदम छोट्या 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 एकदम टिप्स सांगितलेल्या आहेत या रेसिपीमध्ये. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर रेसिपी स्टार्ट करूया. रेसिपी स्टार्ट करण्याच्या आधी मी vedika Parab Soulful Cooking चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. हे बघा, एकदम सॉफ्ट जाळीदार अशी आपली इडली मस्त तयार झालेली आणि पौष्टिक अशी आहे. याच्यामध्ये आपण छान अशा हवं तर भाज्या पण घालू शकता, पण मी भाज्या नाही घातले. चला रेसिपी आपण स्टार्ट करूया. माझी रेसिपी जर थोडी जरी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you so much. मला रवा इडली बनवण्यासाठी पहिला आधी प्रीमिक्स बनवून घ्यायचं. हे प्रीमिक्स तुम्ही आधी बनवून ठेवलं तरी चालेल. मी इथे ना 1 TBSP एवढं ऑइल घेतलेलं आहे. कोणतंही ऑइल घेऊ शकता जे तुम्ही रेग्युलर खाता ते. चांगलं गरम झालं की त्यामध्ये राई टाकायची आहे. मी राई घातलेली, राई चांगली अशी तडकली की त्याच्यानंतर 1 TBSP एवढी उडीद डाळ, 1.5 TBSP एवढी चणा डाळ आणि हे 7 ते 8 मी काजूचे तुकडे घेतलेले आहेत, ते पण आहे ना चांगले व्यवस्थित भाजून घ्यायचे, करपवायचं नाहीये. आता यामध्ये ना एक मिरची घेतली आहे मी, बारीक कापून घ्यायची आहे. त्याच्यानंतर थोडंसं आल्याचं आलं घातलेलं आहे, एकदम अर्धा इंच एवढं छान लागतं दाताखाली आल्यावरती. आणि थोडा कढीपत्ता, हे पण चांगलं परतवून घ्यायचंय व्यवस्थित. आणि आपल्याला आपण 1 कप एवढा रवा घ्यायचा आहे. रवा कोणता पण घेऊ शकता तुम्ही, जाड बारीक. आणि हे पण आता चांगलं व्यवस्थित आहे ना मंद गॅसवरती परतवून घ्यायचंय. भाजता भाजता ना छान असा वास, सुगंध एकदम दरवळतो. फुलायला द्यायचंय त्याला. हे बघा इथे ना आता छानपैकी असं ना मस्त फुलला आहे. थोडासा कलर चेंज होईपर्यंत थोडासा, जास्त हे करायचं नाही आपल्याला, करपवायचं नाहीये. हे बघा मस्त झालंय. आता हे पूर्णपणे थंड करून घ्यायचंय. पूर्णपणे थंड करून झाल्यानंतर आपण त्याची इडली बनवणार. हे आपलं प्रीमिक्स एकदम पूर्णपणे थंड झालेलं आहे. थंड झाल्यानंतरच आहे ना आपल्याला चवीनुसार त्याच्यामध्ये मीठ टाकायचंय.
मीठ टाकून मिक्स करायचंय. आता आपल्याला यामध्ये बघा हे 1 कप एवढा मी रवा घेतलेला ना, याच्यामध्ये 0.75 कप एवढं दही घ्यायचंय. दही कोणतं पण चालेल, घरचं बाहेरचं, पण जास्त आंबट नको आहे दही. आणि दही केवढं तुमचं जाड आहे पातळ आहे त्याच्यावरती तुम्ही पाणी टाकायचंय. जास्त जर पातळ असेल तर त्या हिशोबाने. आता माझं हे दही ना जाड आहे, त्याचं बाहेरचंच दही आहे आणि जास्त आंबट पण दही नको आहे. एका दिवसाचं ठीक आहे, घरातलं जर दही असेल तर, घरी जर दही तुम्ही लावत असाल तर एका दिवसाचं दही जास्त आंबट नसतं है ना. आणि यामध्ये आता घालायचं आपल्याला 0.75 कप एवढंच. आता मी या दह्याच्या कपानेच घेते, 0.75 कप एवढंच पाणी घेऊन मिक्स करून ठेवायचंय छानपैकी असं, कमीत कमी 15 मिनिटं तरी, जेणेकरून जो रवा आहे ना पूर्णपणे त्याचं पाणी एकदम शोषून घेऊन छान असं मस्तपैकी सॉफ्ट होईल, मुरेल त्याच्यामध्ये. हे आता मी ठेवून देते 15 मिनिटासाठी साईडला. इथे 20 मिनिटं झालेलं आहे, छान असं मस्तपैकी रव्याने पाणी पूर्ण एकदम शोषून घेतलेलं आहे. मला थोडंसं असं ना ठीक वाटतंय जाडसर, थोडंसं मी पाणी घालणार आहे याच्यामध्ये. आणि मी एका साईडला पाणी उकळत ठेवलेलं. आता मी यामध्ये ना अजून थोडंसं 1/4 कप एवढं पाणी टाकणार आहे. हे बघा 1/4 कप एवढं. बघायचं आपल्याला पहिलं केवढं हवंय पातळ त्याचं, दह्यावरती असतं ना दही तुमचं केवढं जाड आहे. 1/4 कप एवढं मी परत पाणी टाकलंय. ठीक आहे, करतोय ना तर आपल्याला पाहिजे त्याच्यामध्ये सोडा, बेकिंग सोडा तुम्ही टाकू शकता, नाहीतर तुम्ही इनो पण टाकू शकता. 1/2 TSP एवढं मी यामध्ये टाकते सोडा. सोडाने कशी आपली इडली आहे ना ती छान अशी मस्त फुलणार आहे. आणि थोडंसं यावरती थोडंसं पाणी टाकून, जास्त टाइम नाही आता वाया नाही घालवायचंय, एकाच डायरेक्शनला असं मस्तपैकी असं फिरवून घ्यायचंय, सगळं मिक्स करायचंय. लगेच इडली पात्रामध्ये हे करायचंय, टाकायचंय प्लेटमध्ये. मी तेल लावून घेतलेलं आहे, इथे मी तेल लावून घेतलेलं आहे.
लगेच आपल्याला स्टीम करायला ठेवायचे. आता इथे पाण्याला चांगली एकदम उकळी आलेली आहे. आता फटाफट ठेवायचे आणि 20 मिनिटांसाठी स्टीम करून घ्यायचे, त्याला वाफ द्यायची आहे 20 मिनिटांसाठी. बघा इथे आपली मस्तपैकी इडली तयार झालेली आहे. गॅस मी बंद केलेला आहे. आता थंड झाल्यावर आपण काढून घेऊया ती.